रावेत येथील प्रगतशील शेतकरी कुटुंबातील शांताराम भोंडवे आणि सरस्वती भोंडवे या माता पुत्राचा यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान पिंपरी चिंचवड विभागाच्या वतीने यशवंत विठाई कृषीनिष्ठ शेतकरी पुरस्कार देऊन ज्येष्ठ साहित्यिक श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यशवंतराव चव्हाण हे व्यक्तिमत्व सर्व देशाला प्रेरक आहे. त्यांचा राजकीय वारसदार सध्याच्या राजकारणात कुणीही दिसत नाही, अशी खंत ज्येष्ठ साहित्यिक श्रीपाल सबनीस यांनी यावेळी व्यक्त केली. पुणे चिंचवड येथील ॲटो क्लस्टर इथे संपन्न झालेल्या यशवंत विठाई सन्मान सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी किसन महाराज चौधरी, कृषीभूषण उद्योजक सुदाम भोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते कृषीनिष्ठ शेतकरी शांताराम भोंडवे आणि त्यांच्या मातोश्री सरस्वती भोंडवे यांना यशवंत विठाई पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनाही ही पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Pune.
शेतकरी माननीय शांताराम खंडू भोंडवे आणि त्यांच्या मातोश्री, ज्यांच्याकडे पाहिल्यावरती असं वाटतं की भारत माता कशी असेल तर ती अशी असेल. अशा म्हणजे मला काही हे करायचं नाही, पण डोक्यावरचा पदर आणि ते खानदानीपणा जो काय असतो ना, तो आदरणीय सरस्वती ताईंकडे पाहिलं पाहिल्यावर मिळतो. आणि म्हणून मी मान्यवरांना विनंती करतो की या माय लेकरांना, म्हणजे आदरणीय शांतारामजी खंडू भोंडवे आणि सौभाग्यवती सरस्वती खंडू भोंडवे, आदर्श मातोश्री आणि आदर्श शेतकरी यांना यशवंत विठाई सन्मानाने या ठिकाणी आपण सन्मानित करावं.